थांबा, जरा थांबा, हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ पैशाबद्दल नाही, तो तुमच्या नात्याबद्दल नाही आणि तो तुमच्या शक्तीबद्दलही नाही. तर हा व्हिडिओ त्या क्षणाबद्दल आहे ज्या क्षणी ना पैसा साथ देतो, ना मित्र उरतात, ना शरीर ऐकते आणि ना आपल्या हातात काही उरतं. आज तुम्ही शक्तिशाली आहात, आज तुमच्याकडे पैसा आहे, लोक तुमच्या भोवती आहेत, फोन वाजतोय आणि तुमचं नाव चालतंय. पण एक प्रश्न स्वतःला विचारा, उद्या जर वेळ आली तर? तर आजचा अभंग तुम्हाला घाबरण्यासाठी नाही, तर जागा करण्यासाठी आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, आता नाही तर कधी? तर संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे की, मैत्र केला महाबळी, कामा नये अंतकाळी, आधी घेरे रामनाम, सामाभरी हा उत्तम, नाहीतरी यम दात खातो करा करा, धन मिळवले कोडी, काळ घेतल्या न सोडी, कामा न ये हा परिवार, सैन्य लोक बहु फार, तौवरी तुमचे बळ, जव आला नाही काळ, तुका म्हणे बापा, चुकवी 84च्या खेपा. तर संत तुकाराम महाराज आपल्या पहिल्या ओळीमध्ये म्हणतात, मैत्र केला महाबळी, कामा नाही अंतकाळी. तर आपण आयुष्यभर मित्र जोडतो, ओळखी वाढवतो, ओळखीच्या जोरावर ताकद मिळवतो, पण संत तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात, अंतकाळी हे मित्र उपयोगी पडत नाहीत. तर आज तुमच्याकडे 100 मित्र असतील, पण शेवटच्या क्षणी तुमच्यासोबत येतो तो एकटेपणाच. तर पुढे संत तुकाराम महाराज म्हणतात, आधी घेरे रामनाम. म्हणजे काय? याचा अर्थ फक्त जप नाही, याचा अर्थ आधी स्वतःला शोध, आधी आपल्या स्वतःच्या आत्म्याशी तयारी कर, जग जिंकायच्या आधी स्वतःला जिंक. तर संत तुकाराम महाराज पुढे म्हणतात, नाहीतरी यम दात खातो करा करा. तर वेळ कोणासाठी थांबत नाही, मृत्यू कधीही कुठेही कोणालाही येऊ शकतो. तो गरीब श्रीमंत पाहत नाही, तरुण वृद्ध पाहत नाही, सत्ता संपत्ती पाहत नाही, तो फक्त विचारतो, तू तयार आहेस का? तर पुढे धन मिळवले कोडी, काळ घेतल्याने सोडी. तर आपण म्हणतो आधी पैसे कमवूया मग पाहू, पण काळ म्हणतो तुला वेळ दिला होता. कोट्यावधी रुपयाचे साम्राज्य एका सेकंदात संपतं. पैसा औषध खरेदी करू शकतो, पण वेळ नाही. तर पुढे म्हणतात की कामाना ये हा परिवार. तर हा ओळ खूप कठोर आहे, पण सत्य आहे. आई वडील, पत्नी, मुलं सगळे प्रेम करतात, पण मृत्यूच्या उंबरठ्यावर तेही थांबतात, कारण पुढचा प्रवास एकट्यालाच करायचा असतो.
तव वरी तुमचे बळ, जव आला नाही काळ. तर आज शरीर साथ देतंय, मेंदू चालतोय, हातपाय ऐकतात, पण हे सगळं उदार आहे. वेळ आली की हे बळ क्षणात निघून जातं. तुका म्हणे बापा चुकवी 84च्या खेपा. तुकाराम महाराज विनंती करतात, चुका कमी करा, स्वतःकडे पहा आणि जीवनाचा अर्थ समजा. तर आजची दुनिया म्हणते जास्त कमव, जास्त भोगा आणि जास्त दाखवा. पण अभंग म्हणतो जास्त जगा पण योग्य जगा. आज आपण आरोग्य गमवतो पैशासाठी, नातेसंबंध गमवतो अहंकारासाठी आणि आत्मा गमवतो स्पर्धेसाठी. हा अभंग आपल्याला प्रत्येक परत परत विचारायला लावतो, मी खरंच कुठे चाललोय? मी फक्त जगतोय की अर्थपूर्ण जगतोय? तर या श्लोकामधून जीवनात तीन मोठे संदेश भेटतात. एक, वेळेआधी शहाणपण. दोन, बाह्यबळ नाही अंतर्बळ वाढवा. तीन, आजच योग्य जगणं सुरू करा. तर हा अभंग मृत्यूची भीती दाखवत नाही, तर तो जीवनाची किंमत शिकवतो. आज तुमच्याकडे वेळ आहे, श्वास आहे, संधी आहे, पण आज ठरवा, मी माझं आयुष्य वाया जाऊ देणार नाही. तर हा विचार तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओला शेअर करा, कारण जाण होणं हीच खरी भक्ती आहे. जय जय रामकृष्ण हरी.